नमस्कार, मी कॉम्रेड पृथ्वी गावंडे. आपण पाहता News Gharaneshahi Digras. मित्र, हे पहा धरणाचा सीन, आपला सीन पहा, सीन धरणाचा कसं दिसत आहे. नांदगाव धरण आहे आपलं, नांदगाव धरण. नांदगाव धरणाचा पाणी पुरवठा दिग्रसमध्ये होत होता पूर्वीला. कॉक खोलला त्या पाणी पुरवठ्याच्या की संपूर्ण दिग्रसमध्ये 24 तास जुन्या बैल बाजारमध्ये नळ चालू राहतो, 24 तास. त्याला बटन दाबा लागे नाही, लाईनचा पुरवठा लागे नाही ना काहीच नाही. त्या धरणाचं पाणी आमच्या दिग्रसला स्वच्छ पाणी आहे. पुन्हा तोच धरण आहे आता हे तुम्ही जे पाहून राहिले ते मित्र. आता पाणी आटलेलं आहे त्या धरणाचं. त्याच धरणाला ते गाळलं होतं धरण, गाळलं गेलं होतं ते धरण. नगर परिषदच्या लापरवाहीने तो धरण 9 जुलै 2005 रोजी फुटलं होतं आणि धरण फुटल्यामुळे दिग्रसमध्ये पाणी घुसून दिग्रस नदीकाठच्या लोकांची, 17 लोकांची जीवितहानी झाली होती मित्र. सगळ्या महाराष्ट्रामध्ये गाजलं होतं ते. आपले संजय भाऊ देशमुख राज्यमंत्री होते त्यावेळेस, त्यांनी पुष्कळ काही प्रयत्न केले होते त्यावेळेस दिग्रसचं पुनर्वसन बांधण्यासाठी, पण त्याच्या मागे 17.5 विघ्न लागले त्या पुनर्वसनामागे. हाच तो धरण आहे नांदगाव धरण. नगर परिषदच्या लापरवाहीमुळे फुटून दिग्रस लोकांची जीवितहानी झाली, 17 लोकांची. कधी भरून न निघणारी नुकसान झाली, हानी झाली. हाच तो धरण, नगर परिषदची लापरवाही. त्यामुळे त्या धरणाचं पाणी दिग्रसला जर पाणी पुरवठा झाला तर तो पाणी स्वच्छ आहे मित्र. स्वच्छ कसं पाणी आहे ते, मानवाच्या जीवनाला पौष्टिक पाणी आहे. कारण त्या धरणामध्ये जे पाणी साठा होते ते तिन्ही बाजूला पहाडाचा विभाग आहे. पहाडा ते सीन जे पाहून राहिले तुम्ही, सीन पाहायला सुरुवातीला, ते पहाडाचा विभाग आहे आणि 80% पाणी त्याच्यात पहाडाचं येते. पहाडाचं म्हणजे डोंगराचं पाणी येते, त्याच्यात फवारणी होत नाही. शेतीचं पाणी आलं तर कसं होते पहा, गावगाड्याचं शेतीचं फवारणी केल्या जाते, त्याच्यात औषधी होते, खताचं मिश्रण राहते, ते पाणी आपल्याला पाणी पुरवठा प्यायला लागते फिल्टर करून. परंतु त्या पाणी नांदगाव धरणाचं पाणी, हे जे आपण धरण पाहता, या धरणाचं पाणी 80% पाणी डोंगराचं आहे. डोंगराचं म्हणजे जंगलाचं आहे, पहाडी विभागातलं पाणी आहे. माणसाच्या जीवनाला पौष्टिक पाणी आहे, निरोगी पाणी आहे. त्या धरणाचा पाणी पुरवठा करण्यासाठी सचिंद्र प्रताप सिंग आपले जिल्हाधिकारी होते. 18 कोटी महाराष्ट्र सरकारनं 18 कोटी त्या पाणी धरणाचा उपसा करण्यासाठी दिले होते, बांधकाम करण्यासाठी दिले होते. बांधलं की उपसा केला या दिग्रस नगर परिषदलाच माहीत आहे मित्र होते. 2018 मधलाच विषय आहे, 17-18 मधला विषय आहे ते. सचिंद्र प्रताप सिंग कलेक्टर होते आपल्या यवतमाळला.
आणि त्यावेळेस सँक्शन झाली होती त्या 18 कोटीचे ते योजना आणि तोपर्यंत बांधली का नाही बांधली त्या नगर परिषदलाच माहीत. परंतु त्या ठिकाणी आपले विरोधी पक्षनेता सुभाष अट्टल होते, त्यांचंही म्हणणं होतं की बा या भागाचा पाणी पुरवठा जर केला नगर परिषदचे विरोधी गटनेते की बा चांगलं निरोगी पाणी आहे, त्यांच्या लक्षात निदर्शनात आणून दिलं होतं. परंतु ते कोणी ऐकलं नाही कोणाचं, मनमानी केली आपल्या या भागातल्या राज्यकर्त्याच्या म्हणण्यानुसार त्याचे 13.5 काय म्हणते 3 13 9 18 करून टाकले. तोच आपण धरण पाहत आहोत मित्र, आपल्याला दिसत आहे डोळ्यानं. त्या धरणाचा जर आपल्या दिग्रसला पाणी पुरवठा केला तर बगर बटनचं बिना विद्युतचं पाणी पुरवठा दिग्रसमध्ये होते आणि पूर्ण उताराचा भाग आहे, उताराचा भाग, आणि पाणी शुद्ध आहे. आपण पाहत आहे धरण. आता मे महिना आहे, आता पावसाळा लागते 24 तारखेला, उद्या परवाच्या 24ला रोवण्या लागून राहिला नक्षत्र, 8 तारखेला मिरुग लागते नक्षत्र, म्हणजे पावसाळ्याला सुरुवात आहे. तरी पण त्या धरणाचं पाणी आज रोजी भरपूर आपल्याला दिसत आहे मित्र. म्हणून हाच नांदगाव धरण आहे ते, हाच नांदगाव धरणाची जर व्यवस्था केली आणि पाणी पुरवठा जर नगर परिषदेने तिथून चालू केला तर आपल्याला दिग्रसवासियांना, दिग्रस नागरिकांना शुद्ध पाणी प्यायला मिळेल. म्हणून मित्र, हा घराणेशाही न्यूज चॅनल मोहम्मद इक्बाल भाईनं ते न्यूज घेतलेली आपल्याला दिसत आहे. तो सीन दिसत आहे तिकडून, एखाद्या पिक्चरच्या शूटिंगसारखी शूटिंग आपल्याला दिसत आहे मित्र. निसर्गमय वातावरण आहे, TTVचा आवाज आहे त्या ठिकाणी, कबूतर दिसत आहे आपल्याला त्या ठिकाणी, बरेचसे पक्षी दिसत आहे आपल्याला त्या ठिकाणी, आपण पाहू शकता मित्र. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही न्यूज, दिग्रस.